यवतमाळातील घाटंजीमध्ये नोटरी कराराच्या आधारावर घाटंजी नगर परिषदेमध्ये बेकायदेशीरपणे मालमत्ता हस्तांतरित करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. सदर प्रकरणाची तक्रार शासनाकडे करण्यात आली असून या प्रकरणाची विभागीय चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. घाटंजी शहरातील अंबादेवी वार्डात येणाऱ्या गावठाणातील मालमत्ता केवळ एका नोटरी कराराच्या आधारावर नगर परिषदेने मालमत्ता बेकायदेशीरपणे हस्तांतरण केल्याचा आरोप पियुष उन्नरकर यांनी केला आहे. तर या मालमत्तेचं हस्तांतरण मालमत्ता नोंदणी कर्मचाऱ्यांनी मुख्याधिकारी व कर विभाग प्रमुखांच्या मंजुरीशिवाय परस्पर केल्याचं मुख्याधिकारी कार्यालयाकडून सांगण्यात आलं. मालमत्ता हस्तांतरण प्रकरण समोर आल्यानंतर सदर कर्मचाऱ्याची तात्काळ इतर विभागात बदली करण्यात आली असून हस्तांतरण प्रकरणी चौकशी समिती नेमण्यात आल्याचं मुख्याधिकारी राजू घोडके यांनी GTV news मराठीसोबत प्रतिक्रिया देताना सांगितलं. दिनेश गावत्रेसह विलास महल्ले, GTV news Marathi.
माझं नाव पियुष किशोर उन्नरकर. माझं जे राहते घर आहे अंबादेवी वार्डमधील गावठाण वस्तीतील, दिनांक 20 रोजी समोरच्या व्यक्तीने त्याच्या नावानं बिना कायदेशीर, बिना खरेदीच्या डॉक्युमेंटनी फक्त नोटरीच्या आधारावर नगर परिषदमध्ये जाऊन त्यानं त्याच्या नावाने हस्तांतरित केलं. त्याच्यामध्ये काय कोणते कर्मचारी आहे काय ते मला कोणतंही माहीत नाही. मी 21 तारखेला जसा FIR केला तसंच दुसऱ्याच दिवशी माझं घर जे राहतं घर आहे पुन्हा माझ्या नावाने जसं तसं त्यांनी ट्रान्सफर करून दिलं. सुट्टीच्या दिवशी शनिवारी नगर परिषद उघडून कर्मचाऱ्यांनी आणि कोणते काय अधिकारी आहे ते माहीत नाही मला, पण त्यांनी माझ्या नावानं पुन्हा जसं आहे तसं ट्रान्सफर करून दिलं. याची माहिती मला नगर परिषदमधील कर्मचाऱ्यांनी कॉल करून सांगितलं की तुमच्या नावानं तुझं घर झालं आहे जसं होतं तसं. ते मला एक संजू पांडे म्हणून आहे, निवृत्त पोलीस, त्यांच्या मोबाईलवर कोणत्या तरी व्यक्तीने असेसमेंट आणि टॅक्स पावत्या पाठवल्या त्यांच्या नावाच्या. तर ते मला सांगत आले की तुझं घर तू विकलं का? मी म्हटलं नाही, विकलं तर नाही. हे पहा म्हणे तुझ्या नावाच्या टॅक्स पावत्या म्हणे. तर मग त्या आधारावर मी दुसऱ्या दिवशी मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तसं रीतसर तक्रार केली, त्याच्यामध्ये नगर परिषदबद्दल तक्रार केली. तर ते मग शनिवारी सुट्टीच्या दिवशी त्यांनी माझ्या नावानं करून दिलं आणि मला म्हणे सोमवारी तू असेसमेंट आणि टॅक्स पावती घेऊन जा म्हणे तुझ्या नावाची. तशी मी शासनाकडे आता तशी तक्रार केली आहे. तर शासन निर्णय काय देईल ते आपण पाहू समोर.
दिनांक 20 डिसेंबरला एक अर्ज प्राप्त झालेला होता श्री पियुष उन्नरकर यांचा की त्यांची पियुष उन्नरकर यांची मालमत्ता ही रवी पवार यांच्या नावाने हस्तांतरण करण्याबाबत रवी पवार यांचा अर्ज आलेला होता. दिनांक 20 तारखेला ते त्या ठिकाणी प्रशांत उरकुले नावाचा कर्मचारी नेमलेला होता. त्याची प्रोसिजर अशी आहे की 7 दिवसाचा जाहीरनामा प्रसिद्ध करावा लागतो आणि त्यानंतर विभाग प्रमुख आणि मुख्याधिकारी यांची स्वाक्षरी झाल्यानंतर ती फेरफारची नोंद आपण घेतो. परंतु या प्रकरणामध्ये असं झालं की प्रशांत उरकुले या कर्मचाऱ्याने सदर बाब ही मुख्याधिकारी यांच्या समक्ष आणली नाही, तसेच विभाग प्रमुख यांना पण कळवली नाही आणि दिनांक 20 तारखेलाच स्वतःच्याच IDमधून ती फेरफार करून टाकलेली आहे. आणि जेव्हा मला ही बाब माहीत पडली तर त्यानंतर 21 आणि 22ला सुट्टीचा दिवस असल्यामुळे दिनांक 23 तारखेला मी त्यांना शोकॉज दिला की तुम्ही परस्पर नोंद घेतली, विभाग प्रमुख आणि मुख्याधिकारी यांच्या लॉग इनमध्ये प्रकरण न टाकता किंवा त्यांच्या समक्ष वरिष्ठांच्या प्रकरण समक्ष सादर न करता तुम्ही हे प्रकरण हस्तांतरण केलेलं आहे. तेव्हा त्यांना शोकॉज दिला, त्यांनी उत्तर दिलं की हे माझ्याकडून चुकीनं झालेलं आहे. आणि त्यानंतरसुद्धा मी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, त्यांची सफाई कामगार म्हणून त्यांची बदली केली व त्याच्यावर चौकशी समिती नेमलेली आहे. तो जर त्या प्रकरणात दोषी असेल तर नक्कीच त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.